अण्णासाहेब पाटील हे Maratha समाजाचे महान नेते होते. Maratha आरक्षणाची चळवळ ही खऱ्या अर्थानं अण्णासाहेब पाटलांच्या नेतृत्वाखाली सुरू झाली. अण्णासाहेब पाटील यांनी Maratha समाजाचा खूप मोठा मोर्चा मुंबई येथे काढला होता. Maratha समाजाला आरक्षण मिळावे हीच अण्णासाहेबांची भावना होती. परंतु तत्कालीन काँग्रेस नेत्यांनी Maratha आरक्षणाच्या या विषयाची दखल देखील घेतली नाही. अण्णासाहेब यामुळे हताश झाले व त्यांनी Maratha आरक्षणाच्या विषयावरती बलिदान दिले. 2014 नंतर राज्यात पुन्हा एकदा युतीचे सरकार आले. या युतीच्या सरकारचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी Maratha समाजाचे प्रश्न सुटावे यासाठी एक उच्चस्तरीय मंत्रिमंडळ समिती गठीत केली. उच्चस्तरीय मंत्रिमंडळ समितीमध्ये सध्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे देखील होते. तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच शिवसेनेचे तत्कालीन ज्येष्ठ मंत्री एकनाथजी शिंदे व त्यांच्या सहकाऱ्यांनी अण्णासाहेब पाटील महामंडळ पुन्हा एकदा कार्यान्वित करावे, तसेच Maratha समाजाच्या युवकांना उद्योग व्यवसायासाठी मोफत कर्ज पुरवठा व्हावा यासाठी व्याज परतावा योजना सुरू केली. 2022 मध्ये Maharashtra चे मुख्यमंत्रीपदी एकनाथजी शिंदे यांची निवड झाली. यानंतर तर अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून सुरू असलेल्या योजनेला अधिक गती देण्यात आली. महामंडळाच्या योजनेचा लाभ जास्तीत जास्त Maratha युवकांना मिळावा यासाठी महामंडळाचे अध्यक्ष व स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांचे चिरंजीव नरेंद्र अण्णासाहेब पाटील यांनी खूप परिश्रम घेतले. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अजित पवार तसेच महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र अण्णासाहेब पाटील यांनी घेतलेल्या कष्टामुळे तब्बल 1 लाख Maratha युवक अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून उद्योजक झाले. तब्बल 8,000 कोटींपेक्षा जास्त कर्ज पुरवठा Maratha युवकांना झाला, तर 800 पेक्षा जास्त कोटी रुपये व्याज परतावा योजनेच्या माध्यमातून Maratha युवकांना मिळाले. स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांच्या प्रतिमेला व विचारांना साजेसे असे महामंडळ निर्माण झाले. स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांच्या विचारांचा वारसा महामंडळाच्या माध्यमातून पुढेही चालत राहावा ह्याच आमच्या सदिच्छा. स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांना जयंती दिनी विनम्र अभिवादन.